Sangharsh वार्तामध्ये आपले स्वागत करतो. ठाण्यातील वागळे इस्टेट येथील किसन नगर क्रमांक 3 मधील पंचशील निवास ह्या इमारतीचा पहिला मजला कोसळला असून यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही आहे. दुर्घटनेमुळे वागळे विभागात एकच खळबळ उडाली असून घटनेमुळे खबरदारीचा उपाय म्हणून संपूर्ण इमारत खाली करण्यात आली आहे. नागरिकांना सुरक्षित स्थळी ठाणे महानगरपालिका प्रशासनाने तसेच अतिक्रमण विभागाने नेण्यात आले आहे. या घटनेची माहिती मिळताच माजी नगरसेवक शिवसेनेचे प्रकाश संभाजी शिंदे घटनास्थळी दाखल झाले असून किसन नगर येथील नागरिकांना त्यांनी दिलासा दिला आहे.
साहेब, काय सांगाल, ही 30 ते 35, 35 ते 40 वर्ष जुनी इमारतीचा भाग कोसळलेला आहे, लोकांची कशा प्रकारे व्यवस्था केलेली आहे?
आज सकाळी 10:30 वाजता ही बिल्डिंग काही भाग पडला. त्याच्यानंतर आम्हाला काही कार्यकर्त्यांना कळवलं, त्या तातडीने सगळे स्थानिक नगरसेवक, इतर पार्टीचे लोक आम्ही सगळे एकत्र जमलो आणि त्याच्यानंतर ते पहिले 27 जे घरं आहेत त्यांना खाली करण्याचं काम केलं आणि शाळेमध्ये त्यांना शिफ्ट केलेलं आहे.
सर, किशननगर परिसरामध्ये अशा अनेक घटना घडण्याची शक्यता आहे, पाऊस जोरात आहे. कशा प्रकारे आपण माननीय उपमुख्यमंत्र्यांशी या संबंधात संपर्क साधणार?
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वात हा क्लस्टर विषय आहे. त्या माध्यमातून आपल्याला या 5 ते 6 महिन्यामध्ये सर्वांना घरं उपलब्ध होतील. त्या माध्यमातून जे 30 ते 35 वर्षाचं महानगरपालिका ऑडिट करते त्या हिशोबाने आपल्याला राहायला देते. ऑडिट केल्यानंतरच आपल्याला राहण्यासाठी ते उपलब्ध करून देतात.
आता या कुटुंबांची पर्यायी व्यवस्था कशा प्रकारे?
पर्याय व्यवस्था.
ह्या कुटुंबाची पर्यायी व्यवस्था आम्ही शाळेमध्ये केलेली आहे आणि ऑडिट चेक झाल्यानंतर आणि उद्यापर्यंत त्यांचा रिपोर्ट आल्यानंतर त्याचा निर्णय आम्ही नंतर रिपोर्ट आल्यानंतर घेण्यात येईल.
प्रकाशजी, आता ऐन गणेश चतुर्थी आलेला आहे आणि या अशा वेळी असा प्रकार घडणं आणि नागरिकांचा, रहिवाशांचा त्रास होतो असं वाटतंय.
नाही, त्रास आम्हाला बी होतो. कसं बिल्डिंगचा एक भाग जर पडला तर पहिला आम्हाला भीती वाटते की बाबा असं पडायला नाही पाहिजे, कारण की आम्ही ते पावसाच्या याच्यामध्ये आम्ही सतर्क असतो. त्या माध्यमातून महानगरपालिका असो, आमचे कार्यकर्ते असो, त्या माध्यमातून त्यांना मदत केली जाते. आणि त्या दृष्टिकोनातून शाळेतून आहे, आम्हाला साहेबांच्या MMRD मधून जे काही घरं आहेत त्याच्यातून आम्ही जर उपलब्ध करून देता येईल तर साहेबांशी बोलणं झालेलं आहे आणि ते आम्ही करण्यात येईल.
अशा ज्या इमारतीच्या एकदम काही दुरावस्था झाली, असं लोकांना तुम्ही शिफ्ट करणार का? कारण की अति ऑडिट रिपोर्ट येईल तेव्हा येईल, पण असं लोकांची ज्या कोण पडल्या बिल्डिंग तर मोठी दुर्घटना घडू शकते.
धोकादायक आहे.
ह्या किसननगर भागामध्ये अति धोकादायक बिल्डिंग ह्या 30 ते 35 वर्षापासून आहेत. त्या काही आम्ही त्यांना बोलून रिपेअरिंग करून घेतो. त्या माध्यमातून काही लोक येतात, माध्यमातून करून घेतात, पण काही धोकादायक आहेत तर आम्ही त्यांना खाली करायला लावतो आणि त्यासोबत महानगरपालिकेचा बी रिपोर्ट येतो. त्या दृष्टिकोनातून आम्ही MMRD मध्ये आम्ही शिफ्ट करतो.